करवीर तालुक्यातील भुयेवाडी इथल्या विशाल आडसूळ याचं शनिवारी रात्री अपहरण झालं होतं. या प्रकरणी करवीर पोलिसात गुन्हा नोंद झाल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी चोवीस तासात यंत्रणा सक्रिय करत आणि खबऱ्यांना कामाला लावून कुपवाडमधून अपहृत विशाल आडसूळची सुटका केली. या प्रकरणी मुख्य संशयित श्रीकृष्ण कोकरे याच्यासह मिरजमधून धीरज उर्फ हनुमंत पाटील आणि राजेंद्र कट्टीमणी अशा तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. करवीर तालुक्यातील भुयेवाडी इथं मोहन आडसूळ राहतात. त्यांचा मुलगा विशाल आडसूळचं नऊ फेब्रुवारीला भुयेवाडी कमानीजवळून अज्ञातांनी चारचाकीतून अपहरण केलं. या प्रकरणी शनिवारी रात्री करवीर पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर घटनेचं गांभीर्य ओळखून करवीरचे पोलीस उपअधीक्षक सूरज क्षीरसागर आणि पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी घटनास्थळी भेट दिली होती. तर पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी बैठक घेऊन पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना या गुन्ह्याचा तपास करण्याचे आदेश दिले. विशाल आडसूळचं अपहरण झालेल्या ठिकाणापासून स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकानं तपास सुरू केला. त्यासाठी ऊस शेती, डोंगर, निर्जन ठिकाणं पिंजून काढली. दरम्यान हवालदार राम कोळी यांना अपहरणातील संशयितांविषयी माहिती मिळाली. त्यानुसार अंकली पूल इथं सापळा रचून श्रीकृष्ण कोकरे याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याला पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं सहा साथीदारांसोबत आडसूळचं अपहरण केल्याची कबुली दिली. त्यानंतर श्रीकृष्ण कोकरेला घेऊन अपहृत विशाल आडसूळला ठेवलेल्या ठिकाणी पोलीस पोचले. कुलूपबंद फ्लॅटमधून अपहरण झालेल्या विशाल आडसूळची पोलिसांनी सुटका केली. त्याला अर्धनग्न अवस्थेत प्रचंड मारहाण करून बांधून ठेवल्याचं दिसून आलं. दरम्यान मिरज इथून धीरज उर्फ हनुमंत पाटील, राजेंद्र कट्टीमणी या दोघा संशयितांना ताब्यात घेतलं. या अपहरण प्रकरणाचं कारण विचारल्यानंतर सत्य परिस्थिती समोर आली. काही महिन्यांपूर्वी श्रीकृष्ण कोकरे यांच्या मुलीशी इन्स्टाग्रामवर विशाल आडसूळची ओळख झाली होती. त्यांनी सात महिन्यांपूर्वी प्रेमविवाह केला होता. हा विवाह मान्य नसल्यानं विशालचं अपहरण केल्याचं संशयितांनी सांगितलं. त्यानंतर अपहरणासाठी वापरलेली चारचाकी आणि दुचाकी पोलिसांनी जप्त केली. ही कारवाई अमोल कोळेकर, सुरेश पाटील, संदीप बेंद्रे, लखन पाटील, अमित सर्जे, रुपेश माने, महेंद्र कोरवी, युवराज पाटील, अमित मर्दाने यांनी केली.